आषाढी एकादशी स्पेशल आपण खूप सारे वेगवेगळे उपवासाचे पदार्थ देखील पाहत आहोत आणि त्यामध्ये आजचा आपला हा दुसऱ्या क्रमांकाचा पदार्थ आहे. त्यामध्ये उपवासाची अगदी झटपट ही आंबोळी तयार केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता जेवढी क्रिस्पी झालेली आहे तेवढी मऊसूद देखील झालेली आहे. त्याचबरोबर ही आंबोळी तयार करण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही बरं का. अगदी झटपट बनवून तयार होणारी ही आंबोळी उपवासासाठी अगदी दमदमीत जेवण आहे. त्याचबरोबर यासाठी आपण फक्त एक चटणी बनवलेली आहे, एक फ्रूट ठेवायचं आणि थोडासा कैरीचा मुरांबा जो उपवासासाठी मी बनवलेला आहे तो ठेवलेला आहे. त्यामुळे अगदी साधी सोपी झटपट थाळी आपली अर्ध्या तासामध्ये बनवून तयार होते. त्याचबरोबर दमदमीत जेवण आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंबोळी जाळीदार होण्यासाठीच्या टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये समजणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला क्रिस्पी हवी असेल तर ती कशा पद्धतीने बनवावी किंवा तुम्हाला मऊसूत हवी असेल तरी देखील बनवण्यासाठीच्या टिप्स सांगणार आहे. त्यामुळे अशाच भरपूर टिप्स आहेत. सर्व Recipes पाहण्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला subscribe नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशी स्पेशल छान असं दमदमीत जेवण बनवणार आहोत. त्यासाठी खूप जास्त काही पदार्थ बनवण्याची गरज नाही, अवघ्या दोनच पदार्थ बनवलेले आहेत. त्यामध्ये उपवासाची जाळीदार आंबोळी बनवलेली आहे आणि त्यासोबत आपण एक चटणी देखील कशी तयार करायची ते पाहणार. त्यासाठी अगदी पाव वाटी साबुदाणा घेतलेला आहे. हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला तो मिक्सरला दळून घेणं खूप सोपं होईल. अगदी दोन मिनिटासाठी छान असं गरम करून घेतला. त्यानंतर थंड होण्यासाठी आपण हा ठेवलेला आहे. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी या ठिकाणी वरई घेतलेली आहे, भगर घेतलेली आहे. भगर देखील छान अशी भाजून थंड करून झालेली आहे. सुरुवातीला आपण साबुदाणा छान असा मिक्सरला दळून घेतला. त्यानंतर वरई देखील त्यामध्येच टाकायची आणि मिक्सर चालू बंद करत तुम्ही हे छान असं आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी थोडंसं जेवढं जास्त बारीक हे पीठ दळून घेता येईल तेवढं जास्त बारीक दळून घेतलं तरीही चालणार आहे. हे पहा, हलकंसं रवाळ आहे, खूप जास्तही बारीक नाही किंवा खूप जास्त जाडसर ठेवलेलं नाही, परंतु तुम्हाला छान असं बारीक दळून घ्यायचं असेल तरी देखील घेऊ शकता. आता या ठिकाणी आंबोळी छान अशी जाळीदार तर हवीच आहे, त्यासाठी या ठिकाणी थोडंसं आंबट ताकाचा वापर केलेला आहे. ताक आंबट म्हणजे खूप जास्तही आंबट नाही, अगदी चार ते पाच तासापूर्वी तयार केलेलं ताक आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला मऊसूत बनवायची आहे, त्यासाठी आपली जी दुधावरील साय असते, मलाई असते ना, ती मलाई यामध्ये मिक्स करायची, म्हणजे छान मऊसूत होते. आता यामध्ये जे ताक वापरलेलं आहे त्यामध्ये लोणी थोड्याफार प्रमाणात होतं, एक चमचा लोणी हे यामध्ये मी मिक्स केलेलं होतं आणि छान असं ताक फेटून घेतलेलं होतं. लोण्यामुळे काय होईल की जाळीदार जी आंबोळी तयार झाली आहे तेवढीच मऊसूत देखील होते. जेव्हा तुम्हाला ती दहा ते बारा तास जरी स्टोअर करायची असेल तरी तुमची आंबोळी ही मऊसूतच राहते. त्यामुळे लोण्याचा वापर मग या ठिकाणी नक्कीच करा. त्याचबरोबर जाळीदार करण्यासाठी तुम्ही ताकाऐवजी दह्याचा वापर करू शकता.
त्यानंतर आपण ते झाकून ठेवलेलं आहे पंधरा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण या ठिकाणी शेंगदाण्याची चटणी करून घेऊया. ही उपवासाची चटणी करत आहे, त्यामुळे फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जिरं कोथिंबीर या ठिकाणी वापरली जात असेल उपवासाला तर तुम्ही ती देखील या ठिकाणी शेंगदाणे भाजत असताना घ्यायची आहे. त्यानंतर छान अशी कुरकुरीत शेंगदाणे भाजायचे आहे. त्यानंतर आपण ते मिक्सरच्या भांड्यात टाकले. आता तुम्ही शेंगदाणे किती कुरकुरीत आणि छान भाजून घेता त्यावर तुमच्या चटणीची चव ही अवलंबून असते. त्यामुळे मंद आचेवर छान अशी कुरकुरीत भाजून घ्या. थोडंसं साजूक तूप टाकायचं, मीठ टाकायचं. त्यानंतर मिक्सरला छान असं आपण हे कोरडं वाटून घेतल्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि मिक्सर चालू बंद करायचं. छान अशी ही चटणी या ठिकाणी वाटून घ्यायची. आता तुमच्याकडे जर जिरं कोथिंबीर चालत असेल तर तुम्ही या ठिकाणी जिरे कोथिंबीरीची छान अशी तू खमंग तुपातली फोडणी यावर देऊ शकता. परंतु आमच्या भागामध्ये उपवासाला जिरे कोथिंबीर खाल्ली जात नाही, त्यामुळे अशा पद्धतीची चटणी बनवलेली आहे. ही चटणीसुद्धा चवीला अतिशय अप्रतिम आहे. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहे. छान असं आपलं हे पीठ भिजलेलं आहे. खूप जास्त आपण पातळ ठेवलेलं होतं तरीही भिजल्यानंतर छान असं त्यामध्ये जे पाणी आहे ते पूर्णपणे यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर मीठ टाकायचं. छान असं या ठिकाणी हे मीठ टाकल्यानंतर फेटून घ्यायचं. त्याचबरोबर या ठिकाणी तुमच्याकडे जर रेस्ट घेण्यासाठी खूप जास्त वेळ नसेल किंवा तुमचं ताक आंबट नसेल, दही थोडंसं आंबट नसेल तर तुम्ही यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकला तरीही चालणार. आता डोसा करण्याचा जो तवा आहे तो तवा छान असा गरम करून घेतलेला आहे आणि छान अशी साजूक तुपावर आपण ही आंबोळी तयार करणार. खूप जास्त पातळ करू नका किंवा खूप जास्त ही जाड ठेवू नका, कारण ही जी आंबोळी आहे ही आपण थोडीशी पातळ जरी पसरवली तरी ती तयार झाल्यानंतर त्या छान अशी फुगते, फुलते. त्यानंतर ही आंबोळी थोडीशी लेअर जाडच राहते. हे पहा, आत्ताच खूप छान अशी यावर जाळी पडलेली आहे. आता यावर झाकण ठेवून आपण ही आंबोळी मंद मंद आचेवर अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये भाजून घेणार आहोत. अगदी चवीला छान अशी लागते, करायला जास्त वेळ लागत नाही. त्याचबरोबर आदल्या दिवशी तुम्हाला कोणतीही पूर्वतयारी करण्याची गरज नाही. पीठ परमिट करण्यासाठी खूप जास्त वेळ लागत नाही. हे पहा, अगदी दोन मिनिटांमध्ये भाजून झालेली आहे आणि किती जाळीदार झालेली आहे हे तुम्हाला पाहता क्षणी समजलंच असेल. त्याचबरोबर आपण रविवारी आषाढी एकादशीपर्यंत गेले दोन ते तीन दिवस सलग आपण या आषाढी एकादशीच्या उपवासाच्या Recipes पाहणार आहोत. त्यामुळे दररोज दुपारी बारा वाजता त्या सर्व Recipes पाहायला विसरू नका. त्याचबरोबर पूर्ण आषाढ महिन्यामध्ये आषाढ महिना स्पेशल नॉनव्हेजच्या देखील खूप साऱ्या Recipes पाहत आहोत. तर त्याचबरोबर आषाढ स्पेशल कापण्या असेल किंवा इतर तिखट पुऱ्या वगैरे अशा खूप साऱ्या वेगवेगळ्या Recipes तर आपण गेल्या आठवड्यापासून पाहतच आहोत. त्यामुळे अशा सर्व Recipes पाहण्यासाठी चॅनलला subscribe करा, कारण आठवड्यातील फक्त रविवारचा एकच दिवस आपण सुट्टी घेत असतो, ज्या दिवशी आपल्याला मसाला बनवायचा असतो.
त्यामुळे आणि सोमवार ते शनिवार दररोज दुपारी बारा वाजता नियमित रेसिपी या येतच असतात, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगा. आणि उपवास आहे त्यामुळे खूप जास्त काही पदार्थ न बनवता अगदी साधी सोपी थाळी बनवलेली आहे. आंबोळी, चटणी, त्यासोबत एक फ्रूट, केळी ठेवलेली आहे. आणि या ठिकाणी कैरीचा मुरंबा करत असताना मी उपवासासाठी थोडासा बनवलेला होता, त्यामध्ये दालचिनी वगैरे काहीही न घालता गूळ घालून हा मुरंबा बनवलेला होता. तो मुरंबा देखील या ठिकाणी सर्व केलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा. त्याचबरोबर आषाढी एकादशी स्पेशल तुम्हाला आणखीन कोणकोणत्या Recipes माझ्या चॅनलवर पाहायला आवडतील हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर ही आंबोळी खूप छान अशी जाळीदार तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता, हे पहा, आपण छान अशी एक जी आंबोळी आहे ती छान अशी क्रिस्पी भाजलेली आहे. तुम्हाला जर क्रिस्पी हवी असेल तर मंद आचेवर तर ही आंबोळी भाजूनच घ्या. त्याचबरोबर दोन मिनटं थोडीशी जास्त वेळासाठी ठेवा, म्हणजे त्याची जी तळाकडील लेअर आहे ती छान अशी क्रिस्पी तयार होईल. आणि तुम्हाला जर मऊसूत हवी असेल तर एक चमचा आपण लोणी यामध्ये मिक्स केलं, त्याऐवजी दोन ते तीन चमचे लोणी मिक्स केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर भाजताना तुम्ही अगदी थोडीशी लालसर अशी भाजा, खूप जास्त वेळासाठी ठेवू नका जेणेकरून ती मऊसूत राहणार नाही. त्यामुळे हे पहा, अशा पद्धतीने छान एक मऊसूत देखील मी एक आंबोळी भाजून घेतली आहे. थोडीशी जाडसर ठेवायची. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता किती जाळीदार ही आंबोळी तयार झालेली. त्यामुळे यामध्ये जे वापरणारं ताक असेल किंवा दही असेल त्यामध्ये थोडाफार तरी आंबटपणा असायला हवा, जेणेकरून पीठ परमिट पटकन होतं. हे पहा, खूप छान आंबोळी तयार झालेली आहे. रेसिपीबाबत आपण खूप साऱ्या टिप्स देखील या ठिकाणी जाणून घेतलेल्या आहेत. या व्यतिरिक्त जर तुम्हाला रेसिपीबाबत काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.